मूल जर तुमचं इंग्रजी माध्यमात शिकत असेल तर तुम्हालाही तुषार माहिती आहे की अनेक ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये अगदी मधल्या सुट्टीत सुद्धा मराठीमधनं बोलायला परवानगी नाहीये.
अच्छा.
म्हणजे मधल्या सुट्टीमध्ये अनौपचारिकरित्या जर मुलं मराठीतनं बोलली तर विशेषतः कॉन्व्हेंटच्या शाळा त्या मुलांना दंड करताना दिसतात.
हां.
म्हणजे तुम्ही शालेय वातावरणामध्ये, सार्वजनिक वातावरणामध्ये मुलांना मातृभाषेतनं बोलणं फक्त वाईटच नाही तर ते दंडनीय आहे अशा प्रकारचा संदेश तुम्ही मुलांना देता.
दंडनीय आहे.
आता असं ज्या कुटुंबांमध्ये घडतं आहे त्या पालकांचा हा नेहमीचा युक्तिवाद आहे की आम्ही घरी तर मराठीत बोलतो.
हं. हो.
तुम्ही या प्रकारचं सर्वेक्षण करून पहा, ज्यांची मुलं इंग्रजी माध्यमाच्या किंवा कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये आहेत ते पालक मुलांना घरी पण इंग्रजीची सवय व्हावी म्हणून त्यांच्याशी तोडकं मोडकं इंग्रजी बोलताना तुम्हाला दिसत.
इंग्लिशमध्ये बोलतोय. हो.
एवढंच नव्हे तर ते पालकच नव्हे तर त्यांच्या आजी आजोबांचं पण भाषिक स्थलांतर होण्याची अनेक ठिकाणी वेळ आली आहे. म्हणजे आजी आजोबा जे एकेकाळी चांदोबातल्या गोष्टी सांगून मुलांना अंगाई गीतं गाऊन झोपवत होते, त्या आजी आजोबांना सुद्धा मुलांनाच marathi अजिबात येत नसल्यामुळे त्या मुलांशी एकतर त्यांचा संवाद तुटला तरी आहे किंवा तो संवाद निर्माण करण्यासाठी त्या आजी आजोबांवर सुद्धा तोडकं मोडकं बोलण्याची वेळ आलेली आहे.
हं. हं.
म्हणजे मुलं इंग्रजीत गेल्यावर आम्ही घरात marathi बोलतो, आता काहीच प्रॉब्लेम नाही असं म्हणणारे जे लोक आहेत ते स्वतःची पण फसवणूक करतायत आणि marathi समाजाची पण करतायत. तुम्ही अगदी 100 अशा कुटुंबांचं जरी सर्वेक्षण केलं तरी तुमच्या लक्षात येईल की ज्यांची मुलं इंग्रजी माध्यमामध्ये जात आहेत त्यांच्या घरामधली जी किचन्स लँग्वेज, स्वयंपाकघरातली भाषा म्हणून जे काही marathi भाषेचं स्थान आहे ते पण आकसत आकसत जात आहे.
हं. हं.
अशा लोकांना आम्ही चळवळीमध्ये आडनावाने marathi राहिलेले लोक असं म्हणतो. असे जे आडनावाने marathi राहिलेले लोक आहेत त्यांच्या मुलांना घरातल्या मराठीची गैरसोय होऊ नये म्हणून ते इंग्रजीतनं बोलतात, आजी आजोबा इंग्रजीतनं बोलतात, त्यांचं जे काही मनोरंजनाचं विश्व आहे ते इंग्रजी आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं जे काही marathi आहे ते marathi फक्त आपल्याकडच्या काही वर्तमानपत्रांप्रमाणे क्रियापद marathi आहेत काही ठिकाणी, एवढंच marathi.
हं. हं. हं.